लाचखोरांवर चोवीस तास करडी नजर. अधिकाराचा गैरवापर करून सर्वसामान्य गरजूंची आर्थिक पिळवणूक करणाऱ्या प्रवृत्तीला रोखण्यासाठी लाचलुचपत प्रतिबंधक पथकाचे दरवाजे चोवीस तास खुले राहतील, असे एस बीच्या नूतन पोलीस उपअधीक्षक वैष्णवी पाटील यांनी पत्रकारांशी बोलताना स्पष्ट केले. पाटील यांनी मंगळवारी सायंकाळी पदभार स्वीकारला. वैष्णवी पाटील मूळ सांगली जिल्ह्यातील कांदे गावातील आहे. दोन हजार सहामध्ये महाराष्ट्र पोलीस दलात पोलीस उपनिरीक्षक म्हणून त्या दाखल झाल्या. गोंदिया, सिंधुदुर्ग, सातारा व कोल्हापूर जिल्ह्यातील पोलीस दलाअंतर्गत विविध पदांवर ह्या कार्यरत होत्या. ह्यापूर्वी त्यांनी जुना राजवाडा शहर वाहतूक नियंत्रण शाखा तसेच कोल्हापूर परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक ह्यांच्या रीडर म्हणून काम केलेलं कामगिरी बजावली आहे. कोल्हापूर येथील लाचलुचपत प्रतिबंधक विभाग येथील पोलीस उपअधीक्षक म्हणून त्यांची नियुक्ती झाली असून वैष्णवी पाटील यांनी सायंकाळी पदभार स्वीकारला. ह्यावेळी कार्यालयीन अधिकारी कर्मचारी त्यांचे स्वागत केले. अशाच आणखी बातम्या जाणण्यासाठी सिंधू स्टार चॅनल लाईक करा. धन्यवाद.